दौंड तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेऊन अखंडपणे कार्यरत असलेले नेतृत्व म्हणजे कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल. राहुलदादांनी आपल्या कार्यकाळात तालुक्यात मोठी विकासकामे आणून तालुक्याला प्रगतीपथावर नेले आहे. तालुक्यातील प्रत्येक गावाचा विकास या दूरदृष्टीतून गावागावांपर्यंत विकास पोचला आहे. गार गावासाठी आमदार राहुलदादा कुल यांनी अठ्ठावन्न कोटी आठ लाख रुपये इतका निधी उपलब्ध करून दिला असून त्यातून अनेक विकासकामे मार्गी लागली आहेत. जलजीवन मिशन अंतर्गत तब्बल सोळा कोटी पन्नास लाख रुपये इतक्या निधीतून सुरू असलेले गार प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेचे काम अंतिम टप्प्यात आहे. लवकरच हे काम पूर्ण होणार असून ग्रामस्थांना स्वच्छ व मुबलक पाणीपुरवठा होणार आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. नवीन मुठा उजवा कालवा किलोमीटर सत्त्याण्णव ते एकशे दहा मधील अस्तरीकरण व भराव दुरुस्ती काम दहा कोटी अकरा लाख रुपये. नवीन मुठा उजवा कालवा किलोमीटर सत्याऐंशी ते एकशे दहा मधील गळती प्रतिबंधक कामे अस्तरीकरण भराव दुरुस्ती चार कोटी चौतीस लाख रुपये. नवीन मुठा उजवा कालवा किलोमीटर अठ्ठ्याऐंशी ते एकशे नऊ मधील अस्तरीकरण, नलिका मोरी, गळती प्रतिबंधक कामे, अतिवाहकांची दुरुस्ती, पुलाची दुरुस्ती, भिंत धबधबे, क्रॉस नियामकांची दुरुस्ती तीन कोटी त्र्याण्णव लाख रुपये. जलसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी तालुक्यात बंधारा बांधकामांवर भर दिला असून गार येथेही चौतीस लाख रुपये इतक्या निधीतून बंधारा बांधण्यात आला आहे. त्याचा शेतकऱ्यांना फायदा होत आहे. सुर्वे वस्ती ते फडके वस्ती रस्ता व पूल पाच कोटी रुपये. गार फाटा ते रेल्वे लाईन रस्ता सुधारणा चार कोटी पन्नास लाख रुपये. नवीन गार ते रेल्वे गेट रस्ता सुधारणा दोन कोटी पन्नास लाख रुपये. पासलकर वस्ती ते सोनवडी रस्ता दोन कोटी रुपये. गार ते नानवीज रस्ता सुधारणा दोन कोटी रुपये. बेटवाडी होले वस्ती रस्ता सुधारणा एक कोटी रुपये. गार येथील बेटवाडी पाटी ते शितोळे वस्ती रस्ता सुधारणा नव्वद लाख रुपये. बालाजी मंगल कार्यालय ते पोळेकर वस्ती रस्ता ऐंशी लाख रुपये. बेटवाडी ते नवीन गार रस्ता पन्नास लाख रुपये. रस्त्यांचा विकास झाल्यास गावाच्या विकासाला व दळणवळणाला चालना मिळत असल्याने कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी गार गावाला जोडणाऱ्या व गावांतर्गत रस्त्यांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला असून त्यातून अनेक कामे मार्गी लागली आहेत. त्यामुळे प्रशस्त रस्ते, सुखकर प्रवास, वेळेची बचत, सुरक्षित दळणवळण आदींचा अनुभव ग्रामस्थ घेत आहेत. हे काम पूर्ण झाल्यामुळे गावाच्या विकासात आणि गावाच्या सौंदर्यात भर पडली आहे. विद्यार्थ्यांना शाळेत उत्तम दर्जाचे शिक्षण मिळण्यासोबतच शाळेचा परिसर हा सुंदर असावा, सुसज्ज वर्गखोल्या असाव्यात याकडे आमदार राहुलदादा कुल यांनी कटाक्षाने लक्ष दिले आहे. त्याचाच एक भाग म्हणून बेटवाडी होलेमळा येथील जिल्हा परिषद शाळेत दोन वर्गखोल्या बांधण्यासाठी चोवीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे.
आमदार राहुलदादा कुल यांनी गार गावात मंदिर परिसरात सभामंडप, परिसरात पेव्हिंग ब्लॉक आदी कामांसाठीही निधी उपलब्ध करून दिल्याने सुशोभीकरणाची कामे करण्यात आली आहेत. त्यामुळे परिसराच्या सौंदर्यात भर पडली आहे. कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी गावातील स्मशानभूमी बांधकाम व परिसर सुशोभीकरणासाठीही निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे या परिसराच्या सौंदर्यात भर पडणार आहे. अस्वच्छता, दुर्गंधी व रोगराईला आळा घालण्यासाठी राहुलदादांनी दत्ता सावंत घर ते विलास सावंत घर बंदिस्त गटार लाईनसाठी पाच लाख रुपयांचा निधी दिला आहे. जलसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी गार व आसपासच्या गावांना थेट फायदा होणारी अनेक कामे हाती घेतली आहेत. त्यामध्ये नवीन मुठा उजवा कालव्याचे अस्तरीकरण, गळती प्रतिबंधक कामे, भराव दुरुस्ती, नलिका मुरी, अतिवाहकांची दुरुस्ती, पुलाची दुरुस्ती, भिंत धबधबे, क्रॉस नियामकांची दुरुस्ती आदी कामांचा समावेश आहे. ही सर्व कामे पूर्ण झाल्याने शेतकऱ्यांना थेट फायदा मिळत आहे. दौंड तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांच्या दूरदृष्टीने तालुक्याचा झपाट्याने विकास होत आहे. ही विकासाची गंगा अशीच वाहती ठेवण्यासाठी दौंडमध्ये पुन्हा राहुलदादांनाच आमदार करण्यासाठी तालुका सरसावला आहे. गारगावातील ग्रामस्थांनीही विकासात नाही दुजा भाव, फक्त राहुलदादा त्यांचं नाव म्हणत राहुलदादांच्या विजयाचा निर्धार केला आहे. लढा स्वाभिमानाचा, दौंडच्या प्रगतीचा.